राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. PM किसान सन्मान निधीचा एकवीसव्या हप्त्याची तारीख आणि वेळ निश्चित झाली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून तीस मिनिटांनी देशभरातील लाखो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट दोन हजार रुपये हस्तांतरित करणार. हप्ता मिळवण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे असल्याची माहिती शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. हो शेतकरी मित्रांनो, दुपारी दीड वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार. सरकारी योजनेचा निधीचा वेळेबाबत लोकांना अनेकदा गोंधळ असतो, परंतु यावेळी कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी वेळेबाबत स्पष्ट माहिती दिली आहे. त्यांनी माहिती दिली आहे की बुधवारी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी PM किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जारी करणार आहेत. किसान उत्सव दिवस. सरकारने हा दिवस केवळ निधी हस्तांतर कार्यक्रमापुरता मर्यादित न ठेवता किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रसंगी पंतप्रधान मोदी स्वतः देशभरातील शेतकऱ्यांना संबोधित करतील. हा कार्यक्रम शेतकरी सरकारच्या प्राधान्य यादीत सर्वात वरच्या स्थानावर असल्याचे दर्शविते. या कार्यक्रमादरम्यान एका क्लिकवर लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये थेट हस्तांतरित केले जातील. ही मदत हिमाचल प्रदेश, बिहार, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर सारख्या आपत्तीग्रस्त राज्यांमधील शेतकऱ्यांच्या आधीच पाठवण्यात आली आहे. त्यामुळे त्यांना या कठीण काळात तात्काळ मदत मिळावी. नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना ही निधी मिळणार. बुधवारी जारी होणाऱ्या या हप्त्यात अठरा हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. ही आर्थिक मदत लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना खते, बियाणे आणि इतर कृषी निविष्ठा खरेदी करण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत ठरेल. पैसे अडकू नयेत म्हणून काय करावं? जर शेतकऱ्यांना उद्या जारी होणारा निधी कोणत्याही व्यवस्थेशिवाय तुमच्या खात्यात पोहोचायचा असेल, तर तुमचा ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सरकारने योग्य लाभार्थी ओळखणे अनिवार्य केले आहे. तंत्रज्ञानामुळे ते इतके सोपे झाले आहे की शेतकरी आता ते घरबसल्या किंवा त्यांच्या जवळच्या केंद्राला भेट देऊन पूर्ण करू शकतात. तुम्ही तुमचे ई के वाय सी तीन सोप्या मार्गाने पडताळणी घेऊ शकता.